मुरबाड तालुक्यातील देवगाव या गावासाठी घेण्यात आलेल्या पाणी हक्क परिषदेमध्ये अनेक मागण्या मागच्या वेळी करण्यात आल्या होत्या. अठ्ठावीस जानेवारी रोजी त्याबाबतचे पत्रही देण्यात आले होते. मात्र या पत्राची कोणतीही दखल अजून घेण्यात आली नाही. केंद्र सरकारच्या माध्यमातून जलजीवन मिशन योजनेचे ग्रामपंचायत देवगावमध्ये काम चालू आहे. मागील वर्षी कामाची निविदा पारित झाली. अजूनपर्यंत कामाला सुरुवात झाली नाही. परंतु सद्यस्थितीत गावकऱ्यांना होणारा पाणीपुरवठा पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा आहे. ते पाणी पिण्यायोग्य नाही. गावकऱ्यांना विकत पाणी आणावे लागते. तसेच पाणी वेळेवर सोडले जात नाही. या संदर्भातील मागण्यांचे निवेदन दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी देण्यात आले होते. त्याबाबत केलेल्या कारवाईबाबत माहिती देण्यात यावी आणि गावकऱ्यांच्या मागणीनुसार विहिरीचे ठिकाण निश्चित करावे या मागणीचे निवेदन देण्यासाठी दुसऱ्यांदा निश्चित केलेल्या ग्रामसभेला ग्रामस्थांसह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. परंतु सरपंच व उपसरपंच अनुपस्थित राहिल्याने विषय मार्गी लागला नाही. परिणामी ग्रामपंचायत कार्यालयाला यावेळी टाळे ठोकण्यात आले. ग्रामस्थांच्या उपस्थितीत पाणीपुरवठा विभाग अधिकारी आणि संबंधित कंत्राटदार आणि संघटना पदाधिकारी यांची संयुक्त बैठक त्वरित आयोजित करावी अशी मागणी आता करण्यात आली आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.